नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मजेत ना? मालिकेचा आनंद घेताय ना? घेतलाच पाहिजे. त्यामुळे आपण आपलं स्वतःचं टेन्शन कमी होतं बरं का. तुम्ही सहमत असाल का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज आकाशचा जो साखरपुडा असतो तो कॅन्सल होऊन अर्णव स्वतः नम्रता आणि आकाशचा साखरपुडा लावून देणार आहे. नक्की काय घडणार आहे चला जाणून घेऊया. आता साखरपुड्याच्या दिवशी आकाश सकाळी सकाळी उठतो, पण बेडरूममध्ये त्याला ईश्वरी कुठेच दिसत नाही. आकाश म्हणतो, ईश्वरी गेली कुठे असेल आणि मला उठवलंसुद्धा नाही. त्यानंतर आकाश खाली येतो, पण ईश्वरी खाली हॉलमध्ये सुद्धा नसतो. ती आई आकाश आजी त्यांना विचारतात, त्या म्हणतात आम्हाला माहिती नाही. त्यानंतर अर्णव पूर्ण घरामध्ये ईश्वरीला शोधतो. राकेश म्हणतो, ईश्वरी हरवली का काय? बरं झालं. अर्णवला ते ऐकून खूप राग येतो. अर्णव अक्षरशः त्याची कॉलर पकडतो. पण हे सर्व झाल्यानंतर खाली मामी येतात आणि म्हणतात, चला उशीर होतोय, आपल्याला साखरपुड्याची तयारी करायला हवा. पण मामा म्हणतात, ईश्वरी सकाळपासून घरात नाही, जोपर्यंत ईश्वरी येत नाही तोपर्यंत हा साखरपुडा काही होणार नाही. अर्णव म्हणतो, मी ईश्वरीला घेऊन येतो. ईश्वरीचा फोनच लागत नसतो. नंतर मामा म्हणतात, ईश्वरीच्या घरी फोन करून बघ. ईश्वरीच्या घरी फोन केल्यानंतर तिथंही फोन लागत नाही. शेवटी अर्णव तिला शोधण्यासाठी घराबाहेर पडतो. तर इकडे आता आजी मामीला विचारत असते की आकाश खरोखर या साखरपुड्यासाठी तयार आहेत का? मामी म्हणते, हो, तो माझा मुलगा आहे आणि तो कधी नाही म्हणू शकणार नाही. तर इकडे साखरपुड्याची पूर्ण तयारी झालेली असते, मुलीकडचे लोकही आलेले असतात. तर <clears throat> जे भटजी आहे ते म्हणतात, करायची का सुरुवात? तर त्यावेळेस मामा म्हणतात, 2 मिनटं, अर्णव आणि ईश्वरी घरामध्ये नाही आहे, ते दोघंजणं साखरपुड्याची अंगठी आणण्यासाठी बाहेर गेलेत, त्यांना यायला 1 तास लागेल. तर मामी म्हणतात, मामीच्या डोक्यामध्ये टूप पेटती, बाबा ईश्वरीचा तर काही प्लॅन नसेल ना हा साखरपुडा थांबवण्याचा, पण मी असं होऊन देणार नाही, काही झालं तरी आज हा साखरपुडा झालाच पाहिजे. तर इकडे आता अर्णव ईश्वरीची खूप काळजी करत असतो, कारण ईश्वरीचा फोन काही केला लागतच नसतो. नंतर अर्णव घरी जातो, तर घरी ईश्वरी आणि <clears throat> नम्रता दोघीही असतात आणि ईश्वरीचे आईबाबा हे हॉस्पिटलला गेलेले असतात. तेव्हा ईश्वरी नम्रताला सांगते, तुझ्या मनामध्ये जे काय आहे ना ते सर्व अर्णव सरांना सांग. तेव्हा नम्रता सांगते की मला काही दिवसापूर्वीच आकाश सरांनी प्रपोज केलं होतं आणि आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. अर्णव म्हणतो, माझा प्रेमावरती विश्वास नाही आहे, पण जर खरंच तुमचं एकमेकांवरती प्रेम असेल तर तुम्हाला मी एकत्र केल्याशिवाय राहणार नाही. तर इकडे आता खूप वेळ झाला आहे म्हणून मामी काय म्हणते, आपल्या घरामध्ये ज्या अंगठ्या आहे ना त्याच अंगठ्या आपण एक्सचेंज करूया आणि हा साखरपुडा करून घेऊया, कारण अर्णव आणि ईश्वरीला खूप उशीर होणार आहे आणि तोपर्यंत मुहूर्त टळून जाईल. तर आता आकाशच्या हातामध्ये मामी एक अंगठी देते आणि त्या मुलीला अंगठी घालायला सांगते. आकाश अंगठी घालणार तेवढ्यात अर्णव, नम्रता आणि ईश्वरी हे तिघेही दारात आलेले असतात. अर्णव म्हणतो, थांब आकाश, तू अंगठी घालू नको, कारण आज जर तू अंगठी त्या मुलीला घातलीस ना तर तिघांचे आयुष्य बरबाद होणार आहे, नम्रताचं सुद्धा. आता हे ऐकल्यावरती मामीला खूप राग येतो, कारण नम्रता इथं आली आहे हे मामीला सहनच होत नाही. तर अर्णव म्हणतो, आकाश खरं खरं सांग, तुझं नम्रतावरती प्रेम आहे का? तर आकाश म्हणतो हो. तर इथे आता नम्रता आणि आकाशचा साखरपुडा संपन्न झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.